बाबाचे व आईचे 1968-69 दरम्यान शेवटचे दिवस असे शेतामध्ये गेलेत, कारण त्यावेळेस TB हा संसर्गजन्य रोग होता. आणि म्हणून बाबा, आई, मी, मधू, आशा आणि आमच्या आबा आम्ही अशा झोपडीत राहत असो. बाबा बाजूलाच एक अशी कडब्याची झोपडी होती, त्यामध्ये खाटेवर त्यांचं हाडाचा सापळा ठेवलेला असे. मला एक दुःखदायक आठवतं की ते मी व आजोबा दोघेच असताना, तिघेच असताना, म्हणजे आई त्यावेळेस गावात राहायची. Good morning. तर सकाळी त्यांना भूक लागली. कुत्र्यानं मातीत ठेवलेली भाकरी मी उकरून काढली, ती धुतली, पाण्यात एका जर्मरच्या तांब्यात भिजवली व 9 वाजता त्यांनी ती भाकरी खाल्ली. बाबांनी मी पाचवी सहावीत असताना त्यांच्या समाजसेवेच्या मला खूप गोष्टी सांगितल्या आणि म्हणूनच माझ्या जीवनात कदाचित समाजसेवेचा गुण आला असावा. असो, प्रश्न सुरू आहे आईसोबतचे बाबाचे शेवटचे दिवस. तर अशा झोपडीत राहत असताना ते आता 5-6 महिने एका वर्षात मरण पावतील हे सर्व जगाला व आजोबाला दिसत असे. बरेचदा आजोबा असे झोपडीसमोर बसत, दोन्ही मांड्यांमध्ये डोकं ठेवून त्या डोक्यावर हात लावत आणि वेड्यासारखे बडबडत. वायशाला सांगो की तब्येतची काळजी घे रे, कामठीले जाय, नाही ऐकलं. आता तुझाच आवा कच्चा राहिला. बरेचदा मी त्यांच्या तोंडून असं ऐकलं की बाबासुद्धा एखाद्या वेळेस म्हणत आजोबाला की बाबा मला जगावं वाटते. त्यावेळेस आजोबा म्हणत, तू सांगत होतो गड्या, त्यावेळेस तू ऐकलं नाही, आता काय फायदा, तुझा आवा कच्चा राहून गेला.